माध्यमातून आज पैठण रोड येथील नक्षत्रवाडी असेल, कांचनवाडी असेल, मिटकडा परिसर या भागामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ या ठिकाणी सुरू झालेला आहे. खरं म्हणजे दूरदृष्टी असलेले नेते संजयजी शिरसाट साहेब, आपण बघतो की अनेक वर्षापासून या ठिकाणी नागरिक राहतात, परंतु जाण्या येण्याला त्यांना रस्ता नव्हता आणि खऱ्या अर्थानं या त्रासातनं त्यांना एक प्रकारे दिलासा देण्याचं काम संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. एक जिल्ह्याचा समतोल विकास, शहराचा समतोल विकास, नागरिकांना जे पाहिजे ते देण्याचं काम आणि जनतेची मनं जिंकण्याचं काम संजय शिरसाट साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज त्यांच्या माध्यमातून त्यांचे सुपुत्र माझे मित्र सिद्धांतजी शिरसाट, सन्मान्य नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये हा रस्ते कामाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. पुढं एक खुल्या जागेमध्ये प्रभू श्रीरामचंद्राचं या ठिकाणी भव्य मंदिरसुद्धा आहे. भक्तांना सुद्धा त्रास होत होता. निश्चितपणे मला वाटतं आजचा दिवस हा भूमिपूजनाचा जरी असला तर एक आनंद सोहळा आहे. नागरिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद या ठिकाणी दिसून येतो आहे आणि खरंच जे कोणी करू शकत नाही ते संजय शिरसाट साहेबांनी या ठिकाणी करून दाखवलं आणि निश्चितच त्यांचं मनापासून नागरिकांच्या वतीने मी आभार मानतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. उद्या आमचे मित्र सिद्धांत शिरसाट यांचा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थाने ही दिवाळी भेट आहे, त्यांच्या वाढदिवसाची ही नागरिकांना भेट आहे असंच मी या ठिकाणी मानतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर, टाळ्या वाजवून स्वागत करूया.
समोर बघा.
शिवाजी महाराज की जय.
थांब, थांब, थांब,
एक मिनिट, एक मिनिट.
ओके.
तुम्ही गेला.
ओके. येस, समोर बाबा. ओके. Yes sir. Okay.
सगळे.